नमस्कार मित्रांनो, मी आहे एक सर्वसाधारण शेतकरी आणि तुम्हाला सांगतो आता हे आमचे जे औषधं आणि मार्गदर्शन करतात ज्योतिताई यांनी औषध दिलेलं आहे. तुम्हाला दाखवतो गंमत. त्यांनी दिलं हे औषध मल्टीप्लायर आणि आता तुम्हाला मी सांगतो हे खूप गमतीचं आहे. आता हे कसं आहे, हे असं काळं ढ्याण आहे, बुका टाकल्यावानी, हे बघू शकता तुम्ही. आणि आता हे आपण अशा पद्धतीने सोडतोय ह्या नळीतून, अशी हळूहळू हळू पाण्याची धार चालू आणि आपला कांदा हा रिझल्ट. आता तुम्ही पहा, हे सोडल्यानंतर 8 दिवसात कांदा कसा टाईट होतोय. तुम्हाला म्हटलं होतं ना 8 दिवसांनी कांदा कसा होतो, पहा कांद्याचा रिझल्ट. याचा मल्टीप्लायरचा हा रिझल्ट आहे, खूप छान रिझल्ट भेटला याचा. धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.